याचा तर मी विचारच नाही केला. चला बाबा, दिवाळी आली, घर झटपट स्वच्छ करायला हवं. अगं थांब, क्लिनिंगसाठी सध्या हे जे काही सगळं तू वापरते आहेस, नॅपकिन, मॉपर किंवा तो स्पॉन्ज, हे सगळं स्वच्छ आहे का? याचा तर मी विचारच नाही केला. नाही केला ना विचार? तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील तुमच्या घरातली स्वच्छता करण्यापूर्वी आता ज्या काही मी तुम्हाला 4-5 गोष्टी सांगणार आहे ना, त्याचा नक्की विचार करा. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेल्फ केअर. हातामध्ये ग्लव्ज आणि एखादं वॉटरप्रूफ ॲप्रन तर हवंच, आणि त्याचबरोबर महत्त्वाचं एखादा मास्क देखील बांधायला हवा. मास्क नसेल तर साधी ओढणी बांधा, पण नाकाला आणि तोंडाला काहीतरी कव्हर तर करायलाच हवं. नाहीतर काय असं व्हायला नको की एवढी सगळी स्वच्छता केली आणि आजारीच पडले. लक्षात ठेवा, सगळी स्वच्छता केल्यानंतर फराळाच्या तयारीला सुद्धा लागायचं आहे आणि तो आपल्यालाच करायचा आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आपण व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्यामुळे हे सगळे सेल्फ केअरसाठी लागणारे ग्लव्ज, ॲप्रन आणि मास्क हे लावायला विसरू नका. आता पुढे मी मगाशी सांगितलं तसं स्वच्छता करण्यासाठी ज्या काही वस्तू आपण वापरणार आहोत त्या सगळ्या वस्तूंची स्वच्छता आधी व्हायला हवी. नाहीतर काय, तुम्ही एखाद्या मॉपरनी फरशी पुसताय पण तो मॉपरच खराब आहे, एखाद्या नॅपकिननी फर्निचर पुसताय पण तो नॅपकिनच कळकट्ट झालेला आहे, तर काय उपयोग अशा वस्तूंनी स्वच्छता करायची? बरं, मग आता कोणकोणत्या वस्तूंची स्वच्छता करायची आणि ती कशी?
आपण सगळेच घरामध्ये फरशी पुसण्यासाठी मॉपर वापरतो. तर हा मॉपर बऱ्याचदा खूप काळा झालेला असतो. आता तो काळा झालेला मॉपर अगदी पूर्ण पहिल्यासारखा नव्यासारखा पांढरा शुभ्र तर होणार नाहीच, पण त्यात जी काही घाण अडकलेली आहे ना ती मात्र आपण यात काढू शकतो. याच बकेटमध्ये थोडंसं डिटर्जंट टाकायचं आणि पहा अशा पद्धतीने हा मॉपर स्वच्छ करून घ्यायचा. नाहीतर काय, आपल्याकडे वॉशिंग मशीन असतेच, सरळ वॉशिंग मशीनमध्ये टाकायचं आणि एक सायकल पूर्ण होऊ द्यायची. धुतल्यानंतर हा मॉपर उन्हामध्ये कडक वाळवायचा, म्हणजे या मॉपरचा पुन्हा वास देखील येत नाही. आता असेच जर वेगवेगळ्या प्रकारचे आणखी काही मॉपर तुमच्याकडे असतील तर ते देखील या बकेटमध्ये स्वच्छ करून घ्या. आता हा सेल्फ स्क्वीज होणारा असा मॉपर आहे, फक्त तो असा गोल फिरवला की त्यातलं पाणी सगळं पिळून येतं.
यानंतर वेगवेगळे ब्रश आपल्याकडे बाथरूमसाठी, टॉयलेटसाठी, सिंकसाठी, kitchen ओट्यासाठी, कपडे धुण्यासाठी, टाईल्स क्लीन करण्यासाठी अशा प्रत्येकासाठी वेगवेगळा ब्रश असतो. हे ब्रश आपण त्या त्या कामासाठी वापरतो, पण मला सांगा, हे अशा पद्धतीने ब्रश कधी स्वच्छ करतो का? नाही करत. त्यामुळे त्यात खूप घाण अडकलेली असते. त्याच पद्धतीने ही मॉपिंगची बकेट देखील. आता मॉपर आपण स्वच्छ करतो निदान महिन्यातनं एकदा तरी, पण ही बकेट मला सांगा तुम्ही लास्ट टाइम कधी स्वच्छ केली होती? आठवतही नसेल. खरं तर आपण ही बकेट स्वच्छ करतच नाही, त्यामुळे ही बकेट खूप खराब झालेली दिसते. तर अशा काही वस्तू ज्यांना स्वच्छ करण्याची गरज असते हे आपल्या लक्षातही येत नाही, या सगळ्या वस्तू आपण स्वच्छता करण्याआधीच स्वच्छ करायला हव्यात. आणि या सगळ्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी तुम्ही कोणतंही डिटर्जंट वापरू शकता किंवा अगदी DIY solution देखील घरात बनवून वापरू शकता. आता डिटर्जंटवरूनच सांगते, तर आपल्याकडे बऱ्याचशा डिटर्जंटच्या किंवा डिशवॉशिंग जेलच्या किंवा आणखी काही क्लिनिंगसाठी वापरणाऱ्या लिक्विडच्या बॉटल्स असतात. तर या बॉटल्स सुद्धा स्वच्छ करणं गरजेचं आहे, नाहीतर त्यावरती इतकी धूळ बसलेली असते आणि या सगळ्या बॉटल्स चिकट झालेल्या असतात. त्यामुळे हा आपला जर काही क्लिनिंग सोल्युशन्स ठेवण्याचा काही सेक्शन असेल किंवा कॅबिनेट असेल ना, तर ते सगळं खराब दिसतं. बऱ्याच जणी मला व्हिडिओमध्ये विचारतात की हे जे काही क्लिनिंगसाठी वापरणारे लिक्विड्स असतील किंवा बाकीचे काही वस्तू असतील, गॅजेट्स असतील, तर या सगळ्या तू कशा ऑर्गनाईज करतेस, कुठे ठेवतेस? तर आज मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. तर माझ्या बाथरूममध्येच मी वॉशिंग मशीनवरती अशी एक रॅक ठेवलेली आहे. तर या रॅकवरती या सगळ्या वस्तू मी ठेवत असते. तर पहा, वरच्या सेक्शनला काही ऑर्गनायझर्स आहेत, त्याच्यामध्ये मी हे सगळे क्लिनिंग सोल्युशन्स ठेवलेत. त्याच्यानंतर खाली हे जो ट्रे आहे हा, तर त्यामध्ये व्हॅक्यूम क्लीनरसाठी लागणाऱ्या ज्या काही ॲक्सेसरीज आहेत त्या आहेत. त्याच्या शेजारच्या ट्रेमध्ये नॅपकिन्स आहेत ज्या पुसायला वगैरे आपल्याला लागतात. आणि खाली एक बॅग आहे, त्यामध्ये पायपुसण्या, म्हणजे स्वच्छ धुतलेल्या ज्या पायपुसण्या असतात ना, त्या घडे घालून मी यामध्ये ठेवते, म्हणजे त्यामध्ये पुन्हा धूळ बसत नाही. आणि त्याच्याच खाली एक्स्ट्रा मॉपर. तर या सगळ्या वस्तू मी बाथरूममध्येच इथे अशा ऑर्गनाईज केलेल्या आहेत. व्हॅक्यूम क्लीनरची जागा सुद्धा इथेच आहे. त्याच्याच एका वॉलला मी इथे असं स्टँड लावून घेतलेला आहे आणि त्यालाच हा व्हॅक्यूम क्लीनर इथे अडकवून ठेवते. आता क्लीनिंग म्हटलं की वॉशिंग मशीन तर वापरलीच जाते. आता ही वॉशिंग मशीन देखील स्वच्छ करून ठेवायला हवी. आता मी जसं सगळं क्लीनिंग हे मोस्टली बाल्कनीमध्ये करते, तसं बऱ्याच जणींना हे सगळं क्लीनिंग बाथरूममध्ये करण्याची देखील सवय असते. जर तुम्ही सगळं जे काही क्लीनिंग असेल, म्हणजे भांडी असतील किंवा कपडे असतील किंवा इतर काही गोष्टी तुम्हाला स्वच्छ करायच्या असतील, हे सगळं जर तुम्ही बाथरूममध्ये स्वच्छ करणार असाल तर त्यापूर्वी बाथरूम देखील स्वच्छ असणं गरजेचं आहे. आणि हे स्वच्छ करायला असा एखादा ब्रश असेल तर हे सगळं बाथरूम क्लीनिंग अगदी झटपट होऊन जातं.
नंबर 3, डिक्लटरिंग. घरामध्ये नको त्या अडगळीच्या वस्तू जर इकडे तिकडे पडलेल्या असतील, जागा अडवत असतील, तर त्या सतत धूळ खात राहतात आणि सतत आपल्याला ते स्वच्छ करावं लागतं. आणि त्यामुळे तुम्ही कितीही घर स्वच्छ केलं ना तरी या सगळ्या वस्तूंमुळे घर एकदम मेस्सी दिसतं. मग त्यामुळे असं घर जरी स्वच्छ केलं काय नाही केलं काय सेमच. त्यापेक्षा स्वच्छता करण्यापूर्वी डिक्लटरिंग म्हणजे जे तुम्हाला नको आहे ना ते सरळ टाकून द्या. पहा, इथेच तुम्हाला निम्म घर स्वच्छ झाल्यासारखं दिसेल. आणि हे करताना काय काय लक्षात ठेवायचं?
तर डिक्लटरिंग करताना एकच महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे इमोशनल व्हायचं नाही. म्हणजे एखादी गोष्ट मी माझ्या पहिल्या पगारातून घेतली आहे, मग कशी टाकून देऊ, किंवा ही माझ्या फार आवडीची गोष्ट आहे, मला पहिल्यांदा कोणीतरी गिफ्ट दिलेली आहे, किंवा हा एखादा ड्रेस आहे जो मी सगळ्यात पहिल्यांदा घेतला होता, किंवा कोणतंही भांडं जे सध्या आपण वापरत नाहीये पण हे मला या या व्यक्तीने भेट दिलेलं आहे, त्यामुळे मला खूप त्याच्या पाठीमागे आठवणी आहेत. तर असल्या सगळ्या इमोशन्स बाजूला ठेवायच्या. आणि जी वस्तू मागच्या 6 महिन्यात किंवा वर्षभरात आपण कधीच वापरलेली नाहीये आणि इथून पुढेही वापरणार नाहीये, अशा वस्तू लगेच डिस्कार्ड करायच्या. अगदीच इमोशन्स तुमच्या जोडल्या गेलेल्या असतील तर त्या वस्तूचा एखादा फोटो काढून ठेवा आणि मग डिस्कार्ड करा.
नंबर 4, रिपेअरिंग म्हणा किंवा मेंटेनन्स म्हणा. काही वस्तू अशा असतात ना ज्याला मेंटेनन्सची गरज असते आणि आपण तिकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे आपलं घर खराब होतं. आता माझ्याच घरातलं उदाहरण पहा. माझं जे kitchen चं सिंक आहे ना ते गळतंय, म्हणजे अगदी थेंब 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 पाणी सतत गळत राहतं आणि खाली सिंकच्या खालचा जो एरिया आहे तो पूर्ण ओला होऊन जातो. मग शेवटी प्लंबरला बोलवलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की नक्की कुठे गळतंय, आणि त्यांनी जो काही पुढचा उपाय सांगितला तो आता उपाय मी करते.
तर माझ्या सिंकला असं इथे एका साईडला लिकेज होतं, तर हे लिकेज बंद करण्यासाठी बाथमेट नावाचा हा असा रेसी बॉन्ड मिळतो. बाथरूम kitchen साठी उपयोगी आहे, तसंच इको फ्रेंडली देखील आहे आणि लावायला पण अगदी सोपा. तर घरच्या घरी असं काही लिकेज होत असेल तर या ट्यूबच्या मदतीने आपण ते व्यवस्थित बंद करू शकतो. तर पहा, हे ट्यूब आहे ती फक्त जिथे लिकेज होते ना तिथे यातली जी क्रीम आहे ती सगळी व्यवस्थित अशी स्प्रेड करायची. फक्त एक काळजी घ्यायची की लावल्यानंतर 10 ते 12 तास ती क्रीम पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊ द्यायची नाही, म्हणजे संपूर्ण व्यवस्थित वाळून द्यायची. आणि एकदा का व्यवस्थित सुकली की मग नंतर ही लॉंग टर्म चालते. म्हणजे प्लंबरला बोलवून खर्च करण्यापेक्षा एखाद्या ट्यूबवर खर्च केला तर घरच्या घरी आपण हे काम करू शकतो.
तर त्यामुळे अशा काही गोष्टी असतील घरामध्ये की ज्यांना मेंटेनन्सची गरज आहे ते आधी करायला हवं.
अजून काही अशीच कामं होती माझ्या घरामध्ये, तर त्यासाठी मी हा फेविकॉल आणलेला आहे. kitchen मध्ये प्लायवूडवर जो सनमायका लावलेला आहे तर तो असा पहा थोडा थोडा माझ्या kitchen मध्ये निघतो आहे आणि हे जर व्यवस्थित वेळीच नाही चिटकवलं तर ती पट्टी तशीच निघून जाणार आहे. तर त्यासाठी मी आता फेविकॉल आणलाय.
फेविकॉल लावल्यानंतर सुद्धा हे लगेच चिकटत नाही. तर पहा, हे असं लगेच ओपन होतं. तर ते व्यवस्थित चिटकण्यासाठी असा एक टेप मिळतो. तर फेविकॉल लावल्यानंतर हा टेप त्याला लावून ठेवायचा आणि म्हणजे 5 ते 6 तास असा तो टेप लावून ठेवला ना की तो जो सनमायका आहे तो व्यवस्थित त्याला चिकटतो. नंतर हा टेप काढून टाकायचा.
तर अशा ज्या काही मेंटेनन्सच्या गोष्टी आहेत ना त्या देखील वेळच्या वेळी करणं तेवढंच गरजेचं आहे. आता 5 नंबरची सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का, झटपट स्वच्छता. म्हणजे अगदी ही लेंदी प्रोसेस बनवायची नाही की आज एक रूम, उद्या एक रूम, किंवा आज रूम मधलं फक्त वॉर्डरोबच स्वच्छ केलंय किंवा kitchen मधले फक्त 1-2 ट्रॉलीज स्वच्छ केलेले आहेत, 1-2 कॅबिनेट स्वच्छ केलंय, मग उद्या करू थोडंसं, असं थोडी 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 स्वच्छता अजिबात करू नका. एकदम वेळ काढा, एक दिवस 2 दिवस वेळ काढा आणि 1-2 दिवसात संपूर्ण घर तुम्ही स्वच्छ करून टाका. तुम्ही जर हे सगळं जर लेंदी प्रोसेस बनवलीत ना तर पुढे आपल्याला अजून बरीच कामं करायची आहेत, त्या कामांचा पुन्हा कंटाळा येऊन जाईल. त्यामुळे काय करायचं, 2 दिवसात स्वच्छता उरका आणि त्यानंतर 2-3 दिवस आराम करा आणि मग पुढची कामं करा. मग तुमची फराळाची तयारी असेल, किराणा माल भरायचा असेल किंवा इतर काही डेकोरेशन तुमच्या घराला डेकोरेट करायचं असेल, हीही कामं पुढे आहेतच आपल्याला. त्यामुळे एकाच कामाला जास्त वेळ लावू नका, पटापट सगळी कामं करा. म्हणजे पुढच्या कामाला एक मध्ये 1-2 दिवस गॅप घ्या, विश्रांती घ्या आणि पुढच्या कामाला मग तुम्हाला उत्साह येईल. आणखी एक महत्वाची गोष्ट जाता जाता सांगायचीच राहिली, तुमच्या घरात जर कॉक्रोचेस किंवा पाली वगैरे असतील तर स्वच्छता करण्यापूर्वीच त्यांचा नायनाट करा, नाहीतर नंतर स्वच्छ घरातून जेव्हा ते कॉक्रोचेस फिरायला लागतात ना तेव्हा खूप खराब वाटतं. तर मागच्या वेळेस पण मी एका मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते कॉक्रोचेसचं हिट जेल सजेस्ट केलं होतं. खरं तर काही जणी मला म्हटलं की आमच्या झुरळांवर त्याचा काहीच परिणाम नाही झाला, पण माझा एक्सपिरियन्स सांगाल तर खूप चांगला आहे. अगदी 2च दिवसात बरीचशी झुरळं त्या हिट जेलमुळे मरून पडतात. तर तुम्ही नसेल अजून यूज केलं तर एकदा नक्की यूज करून पहा, नाहीतर काय आपल्या घरातले बरेचसे पर्याय तर असतातच त्यासाठी. तर झुरळांवर सुद्धा स्वच्छतेच्या आधीच उपाय करा, म्हणजे कसं एकदा का झुरळ मरून गेली की नंतर घर स्वच्छ झाल्यानंतर ती उगाचच इथे तिथे फिरणार नाही. तर मैत्रिणींनो, स्वच्छता करण्याआधी आपल्याला कोणकोणत्या गोष्टींचा विचार करायचा आहे किंवा ती करताना काय काय गोष्टी विचारात घ्यायच्यात या संबंधीचा आजचा आपला छोटासा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला याचा नक्की उपयोग होईल. कारण की काय होतं ना, पहा, काही गोष्टी आपल्या कधी कधी डोक्यातच येत नाहीत की अरे हे सुद्धा करायला हवं होतं, ते सुद्धा करायला हवं होतं. म्हणून एक छोटीशी गोष्ट, जसं की मला खूप जाणवलं की तुम्ही ज्या गोष्टींनी स्वच्छता करणार आहात ना त्याच गोष्टी आधी स्वच्छ नसतील तर तुम्ही त्यांनी काय स्वच्छ करणार आहे, नाही का? तर असा एक छोटासा आजचा आपला व्हिडिओ होता. तुम्हाला जर उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.